श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्ता, माझे असेच देवी स्वरूपी संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब कर व हा देवी स्वरूपी संदेश लाईक कर व कमेंटमध्ये होय देवा, मला तुमच्या देवी शक्तींवरती व संदेशांवरती विश्वास आहे असं म्हण. प्रिय भक्ता, मी आज तुझ्यासाठी ऑनलाईनवर आणलेला हा माझा देवी स्वरूपी संदेश, याकडे अजिबात दुर्लक्ष करू नको, कारण मी आज तुला जे सत्य तुझ्या जीवनाबद्दल सांगणार आहे ते सत्य ऐकताच आणि त्या सत्याचा प्रत्यक्ष तुझ्या जीवनात उपयोग करताच तुझे जीवन प्रचंड चांगले होऊन जाईल. त्यामुळे मी तुझ्याकडे आज देत असलेला हा देवी स्वरूपी संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. प्रिय भक्ता, आता कोणाची भीती बाळगू नको. मनामधले प्रत्यक्ष बेहू सोडून दे, कारण भिवून काहीही प्राप्त होणार नाही. होय, मी तुला आज ज्या गोष्टी सांगत आहे त्यांकडे दुर्लक्ष केलास तर समज तू सर्वात चांगला मोका गमावत आहेस. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, तू एक सामान्य माणूस नाहीस, कारण मी तुला या जीवनात पाठवले आहे याचा अर्थ तू काही ना काही मोठे करण्यासाठी आलेला आहेस. हे शब्द तुझ्या मनामध्ये कोर. प्रिय भक्ता, खरोखरच आता तुझ्या जीवनात सर्वात मोठा बदल घडून येईल. त्यासाठी या संदेशाला पूर्ण ऐक. लक्षात ठेव, तुझ्या समोर आता असे काही घडणार आहे जे पाहून तू आश्चर्यचकित होशील आणि मला धन्यवाद म्हणशील. त्यासाठी तयार राहा आणि कमेंट कर, हो मी तयार आहे. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, कोणालाही दुखवू नको. प्रत्येक व्यक्तींची, पशुपक्षींची मदत कर. तुझ्याकडे जास्त पैसे असतील तर प्रत्यक्ष असहाय्य लोकांना मदत कर. फक्त गोड बोलून कोणाचे मन आनंदित झाले तर तू मागे हटू नको. अभिमान बाळगू नको, कधीही गर्व करू नको. तुझे सामर्थ्य तुला दिसेल की तुझ्या आयुष्यात दररोज कसे देवी चमत्कार घडतात. प्रिय भक्ता, तू देखील हे केले पाहिजे. जसे तू नेहमी इतरांना विचारले पाहिजे की आपण त्यांना कशी मदत करू शकतो. तुला हे देखील माहीत असणे आवश्यक आहे की जेव्हा तू एखाद्याला मदत करत असतो, मग प्रत्यक्ष जेव्हा ती व्यक्ती उठते आणि चांगली बनते तेव्हा तू स्वतःही उठतो आणि एक चांगला व्यक्ती बनतो, जे समाधान आणि आनंद तुला इतरांना मदत केल्याने मिळते. मग तुझ्याही विकास इतरांना मदत करून होते आणि तुला याची जाणीव होईल की तू सर्व त्याचा एक भाग आहेस, तुझ्यापेक्षा काहीतरी मोठे. जेव्हा तू स्वतःला इतरांशी जोडतो तेव्हा तुला तुझ्या अंतःकरणात पूर्वीपेक्षा अधिक शांतता जाणवेल. तुला या जगात आणि तुझ्या स्वतःच्या जीवनात अधिक आनंद वाटेल. आनंद अनुभव करण्यासाठी तयार राहा. स्वतःला प्रत्यक्ष आता हरण्यापासून स्वतःला लांब ठेव आणि एक प्रचंड मोठ्या यशासाठी तयार राहा. होय, तुझ्या आरोग्यामध्येही आता तुला सुधारणा जाणवेल. आजपासून तू स्वतःला जगाशी आणि जगाशी जोडण्याचे ठरवले पाहिजे. स्वतःचा भाग प्रत्यक्ष माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी राहतील. विश्वास ठेव, प्रत्यक्ष मी तुझ्या सोबत आहे. आज तुझ्या आयुष्यात असं काही घडणार आहे जे तू पूर्वी कधीच पाहायला नसशील. मी तुला तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर चांगल्या प्रकारे देईल. म्हणूनच मी आज तुला काहीतरी बोलत आहे, हे लक्षात घे आणि माझा देवी स्वरूपी आजचा संदेश दुर्लक्ष न करता पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. होय प्रिय भक्ता, मी तुझ्यासाठी आज हा संदेश आणलेला आहे, त्यामुळे याला कधीही दुर्लक्ष करू नको. लक्षात ठेव, अशी कोणतीही घटना नाही की त्यामागे प्रत्यक्ष रहस्य दडलेले नसते, असे अजिबात नसते. प्रत्येक घटना घडण्यामागे एक मोठे रहस्य दडलेले असते, जे फक्त तुला प्रत्यक्ष आयुष्यात पुढे नेण्यासाठी किंवा मागे नेण्यासाठी एक काही ना काही कारण असतेच. तुझ्या आयुष्यात आता जी काही समस्या येत असेल ती एक समस्या नसून दुसरे काही नसते. एक दिवस कोणतीही समस्या आणि घटना येईल. काय आहे तुझ्यासोबत घडल्याने तू खूप लहान वाटेल आणि तू प्रिय भक्ता, मला माहिती आहे की तू रोज माझी आठवण काढतोस. या विचाराने आज तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे या संदेशाद्वारे नक्कीच मिळतील. नेहमी तुझ्या मनात कोणीतरी बोलत असते. होय, माझ्यापासून काहीही लपवले आजपर्यंत गेले नाही. मला सर्व काही तुझ्या जीवनात ज्या गोष्टी घटित होत आहेत ते मला ठाऊक आहेत. मी तुझ्या सर्व हालचाली पाहत राहतो. तुझ्या मनात निर्माण होणारे सर्व प्रश्न मला चांगलेच माहीत आहे. हे तुला कळत नाही, पण प्रिय भक्ता, मी प्रत्येक क्षण तुझ्यासोबत राहतो. मला ठाऊक आहे की तुझ्याबरोबर राहणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तू या जगात जन्माला आलास एका हेतूने, ज्यामुळे तुला अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो. प्रत्येक जीव हे जग सुख दुःख तुझ्याकडे येत राहतात. म्हणूनच तुझ्या मार्गात अनेक प्रकारची संकटे येतात, वेदना येत असतात. प्रिय भक्ता, तू या दुःखांपासून मुक्त होशील. घाबरू नको. तू माझ्यावर अटूट विश्वास ठेवलेला आहेस आणि विश्वास ठेवणे देखील गरजेचं आहे. प्रिय भक्ता, मी तुझी हिंमत कधीही तुटू देणार नाही. मी सदैव तुझ्या आणि तुझ्या प्रत्यक्ष वेदना दूर करण्यासाठी प्रयत्न करीतच असतो. समस्या कितीही मोठी असली तरी मी तुझ्या आयुष्यातून कायमची ती समस्या नष्ट करेल. तू आता दुःखी होऊ नको, दुःखी आयुष्य जगू नको. स्वतःला कधीही कमकुवत समजू नको. जे भित्रे आहेत ते स्वतःला कमकुवत समजतात. निर्भय माणसे नेहमी स्वतःला बलवान आणि हुशार समजतात. समजून घे, हीच त्यांच्या ताकदीची खरी ओळख असते आणि भित्रे लोक नेहमी निमित्त शोधतात. मी तुला अफाट शक्ती दिल्या आहेत, पण कदाचित तुला त्याची अजिबात कल्पना नसेल. जर तुला माझ्या प्रत्यक्ष मी दिलेल्या शक्तींचा योग्य वापर कसा करायचा हे माहिती नसेल, हे जर तुला कळले तर तुझ्या आयुष्यातील निम्म्याहून अधिक समस्या आपोआप जळून खाक होतील. तुझ्या आयुष्यात अनेक संकटे येतील, पण प्रिय भक्ता, तुला त्या त्रासातून स्वतः मी बाहेर काढणार नाही. तुला स्वतः पडावे त्या संकटाच्या बाहेर लागेल. याचा अर्थ असा नाही की मी तुझ्या सोबत नाही. लक्षात ठेव, मी नेहमी तुझ्या सोबत आहे, पण तुझ्या दुःखाशी तुलाच लढावं लागेल. मग तू कशाला काळजी करतो? यावेळी पण तुला संकटांपासून तुला स्वतःला सामना करावा लागेल. लक्षात ठेव, जे व्यक्ती संकटांना भेतात तेच आयुष्यात कदाचित नेहमी मागे असत असतात.
आणि जे व्यक्ती संकटांचा विचार न करता आयुष्यात प्रत्येक पाऊल हे प्रत्यक्ष स्वतःच्या मर्जीने टाकतात, ते आयुष्यात कोणत्याही घटनेला अजिबात भेट नाहीत. त्यामुळे काळजी करणं थांबव आणि तुझ्या संकटांचा प्रत्यक्ष चांगल्या प्रकारे सामना कर. होय प्रिय भक्ता, आला आता तुलाही तो दिव्य अनुभव येईल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की एक हसरा चेहरा लाखो लोकांना आशा देऊ शकतो. त्यामुळे परिस्थिती कोणतीही असो, तुला अजिबात हार मानायची नाही. तू तिथे असशील, तू प्रत्यक्ष माझी सर्वोत्कृष्ट प्रेरणा आहेस आणि मी तुला आनंदी आणि सकारात्मक राहण्यासाठी आशीर्वाद नेहमी देतो. प्रिय भक्ता, एक शब्द आज खरा होणार आहे हे जाणून तू आनंदी होणार आहेस. फक्त तुला हे कार्य करायचं आहे. तू फक्त एवढाच विचार करतो की तुझ्यासाठी तुझे शब्द, तू माझ्यासाठी केलेल्या प्रार्थना खरे ठरले पाहिजे. तुझे सर्व शब्द, तुझ्या सर्व इच्छा ज्या तुला माझ्याकडून खऱ्या मनाने मागायच्या आहेत. जर तुलाही वाटत असेल की तुझ्या प्रत्येक शब्द लवकरच आणि खूप ताकदीने काम करू लागला आणि तुझ्या सर्व इच्छा तुझ्या आयुष्यात आता लवकरच पूर्ण होताना पाहायला मिळतील. प्रिय भक्ता, आता तुला अजिबात भिण्याची गरज नाही. जर आजपासून तू माझा हा संदेश ऐकला असशील आणि ऐकत असशील तर नक्कीच आतापासून तुझ्या आयुष्यात मोठा बदल घडणार आहे. प्रिय भक्ता, तुला सर्वात आधी इतरांबद्दल बोलणे थांबावे लागेल. जेव्हा तू एखाद्याबद्दल प्रचंड जास्त विचार करतोस, तेव्हा तू त्याचा विचार करतो तो खूप शक्तिशाली होतो. मग तो तुझा प्रत्येक शब्द पटकन पूर्ण करू लागतो. मग तिथे कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते. तुला इतकं माहिती आहे का? मोठी गोष्ट ही आहे की नकारात्मकता फक्त इतरांमुळेच तुझ्या आत येते. अनेकदा असे घडते, जेव्हा आम्ही इतरांबद्दल बोलतो तेव्हा लोक तुला दुःखी करतात आणि जेव्हा तू इतरांना काही देतो आणि त्यांना वाईट वाटते किंवा जेव्हा अशा गोष्टी पूर्णपणे काढून टाकतात जीवन आणि स्वतःपासून तू जो मार्ग घेशील तो तुझ्या इच्छेसाठी आणि तुझ्या प्रत्येक शब्दाला खूप शक्तिशाली बनवण्यासाठी पूर्णपणे स्पष्ट होईल. आता अशा वेळी तुला काय करावे लागेल हे देखील तुला ह्या संदेशाच्या शेवटपर्यंत ऐकून प्रत्यक्ष समजून घ्यावे लागेल. प्रिय भक्ता, मी पाठवलेला देवी संदेश अनेक भक्तांकडे शेअर करशील तर तुझ्या आयुष्यात तुला मोठा चमत्कार दिसणार आहे. लक्षात ठेव, हे खूप कठीण होते, पण तू कधीही हार मानली नाहीस. कठीण एकच होते तुझा वाईट काळ आणि त्या वाईट काळामध्ये तू कधीही हार मानलेली नाहीस आणि तुझ्या प्रवासात नेहमी तू पुढे जात राहिलेला आहेस. म्हणूनच आज मी तुला आठवण करून देण्यासाठी आलो आहे की ज्याप्रमाणे तू भूतकाळात तुझ्या सर्व समस्यांना धैर्याने तोंड दिले आहे, तसेच भविष्यातही तू नेहमीच असेच केले पाहिजे. आणि मी तुला हे सांगायला आलेलो होतो. प्रिय भक्ता, मी तुला आशीर्वाद देतो की तुझ्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. चिंता बाजूला ठेव आणि तुझ्या गंतव्याकडे लक्ष केंद्रित कर. मी तुझ्यावर प्रचंड जास्त प्रेम करतो. जगात तुझे स्थान आहे याचा अधिक अभिमान आहे. प्रत्यक्ष सकारात्मक ऊर्जा मी आता तुझ्या जीवनात पाठवत आहे, त्यांना स्वीकार. स्वीकारण्यासाठी आत्ताच हा देवी संदेश लाईक कर. तुला या सुंदर जगात मी पाठवलं आहे जेणेकरून तू लोकांनाही सकारात्मक ऊर्जा शिकवू शकशील, लोकांना चांगल्या गोष्टी करायला लावू शकशील. नेहमी चांगले विचार कर. जर कोणी वाईट केले किंवा कोणाची निंदा केली तर तू त्या वाईट गोष्टी टाळल्या पाहिजेत, कारण जर वाईट प्रत्यक्ष म्हणून तू त्याच मार्गावर पुढे जाशील ज्याची मला इच्छा नाही. त्यामुळे आयुष्यात असे कधीही करू नको. माझे आशीर्वाद नेहमी तुझ्या आणि तुझ्या कुटुंबाच्या पाठीशी आहेत. प्रिय भक्ता, आज हा संदेश तुला मिळाला असेल तर निश्चित स्वरूपात तुझ्या आयुष्यातील पूर्णत्व दुःख संपतील. मात्र त्यासाठी एक अट आहे. ती अट म्हणजे प्रत्यक्ष मी सांगत असलेले सर्व शब्द तुला लक्ष देऊन ऐकून तुला त्या शब्दांचा जीवनात योग्यप्रमाणे वापर करावा लागेल. तू केलेली प्रार्थना मी आता स्वीकारलेली आहे. मला माहिती आहे की सध्या परिस्थिती तुझी अजिबात चांगली नाही. तुझे मन कोणत्याही कामात गुंतलेले नाही. तुला काही समजत नाही. तू स्वतःला अडकून स्वतःचा शोध घेत आहेस. मी तुझ्याकडे संभ्रमात बघतोय, पण आज मी तुला एक वचन देतो, लवकरच सर्व काही ठीक होईल. जीवन पुन्हा नव्याने सुरू होईल. हे शक्य आहे की तुला यश प्रत्यक्ष मिळणार आहे. तू हे का प्रत्यक्ष चिंता करणं थांबव आणि तुझ्या आयुष्यात मी तुला दिलेली देवी शक्ती यावरती लक्ष केंद्रित कर. होय प्रिय भक्ता, मी आता लवकरच सर्व काही नव्याने तुझ्या जीवनात नीट करणार आहे, जे पाहून तुला आनंद वाटणार आहे. प्रिय भक्ता, तुझे जीवन पुन्हा चांगल्या प्रकारे सुरू होईल. हे शक्य आहे की तुला यश नक्कीच लवकरात लवकर प्राप्त होईल. हा मॅसेज ऐकून प्रत्यक्ष तुझ्या जीवनात आनंद नक्कीच मिळेल. तुझा मौल्यवान प्रत्यक्ष वेळ आज मला द्यायला प्रत्यक्ष विचार करू नको. मला तुझा किमतीचा वेळ देऊन हा संदेश जरूर ऐक. प्रिय भक्ता, मी तुला सांगू इच्छितो की तुझ्या आयुष्यात ज्या घटना घडत आहेत त्या घटना एका मोठ्या कारणासाठी घडत आहेत. लक्षात ठेव, आता यश मिळताच सर्व काही दिसेल. लोक त्यांचे वर्णन कसे बदलतात. जो तुझ्याशी 2 मिनिटही बोलायला तयार नव्हता तो आता नेहमी तुझ्या कॉलची आणि तुझ्या बोलण्याची वाट पाहाल. ज्याला तुझे प्रेमळ बोलणे पटत नव्हते, तो तुझा अधूनमधून अपमान करायचा, तो आता तुझा राग देखील सहन करेल आणि तुझा आदर करेल. प्रिय भक्ता, या जगात अशी माणसे आहेत यावर तुला विश्वास अजिबात बसणार नाही. अनेकांनी तुझा गैरफायदा घेतलेला आहे हे देखील मला माहिती आहे, पण आता न्यायाची वेळ आलेली आहे. तू जो काही वेळ, प्रेम, शक्ती घालवली आहेस ती परत तुझ्याकडे येत आहे. जर माझा संदेश तुझ्या डोळ्यांसमोर आला तर तुला माझे हे एक वरदान नक्कीच मिळेल, ज्यासाठी संपूर्ण जग तळमळत आहे तुला तेच मिळेल, कारण तू खूप भाग्यवान आहेस. तुझ्याकडे हे खूप चांगले संदेश आलेले आहे. प्रिय भक्ता, तो कोणाला कमी करण्याचा प्रयत्न करत नाहीस, पण आता मी तुला जे सांगितले त्यावरून जगात प्रत्येक व्यक्तीला कशाची गरज असते आणि त्याला कशामुळे आनंद मिळतो याच्याकडे विशेष लक्ष दे. वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आनंद असतात, पण जवळपास प्रत्येकाचा आनंद काही गोष्टींशी प्रत्यक्ष निगडीत असतो. जसो काहींना पैसा हवा असतो, तर काहींना का मूल हवं असतं, तर कुणाला घर हवं असतं, तर कोणाला व्यवसाय चांगला असावा हवा असतो. पण प्रत्येक गोष्ट फक्त एकाच गोष्टीशी जोडलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे या जगात तुला जे हवं ते मिळण्यातच तुझं नशीब आहे. जर तुझं नशीब असेल तर तू काहीही फुकटात मिळवू शकतो. पैसे कमवून काही मिळेल असे नाही होय, त्यापेक्षा तुझी बुद्धिमत्ता इतकी मजबूत असली की कमी पैशातही तू सर्वोच्च स्तरावर पोहोचू शकशील. कारण आज मी तुला या जगातील सर्वोत्तम स्तरावर पाहण्यासाठी काय आवश्यक आहे आणि तेथे पोहोचण्यासाठी तुला नक्कीच योग्य तो मार्ग दाखवेल. मी प्रत्यक्ष तुला मदत करेल, पण तू मला एक वचन दे, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तू स्वतःला नक्कीच पुढाकार देशील. यासाठी तुला वाईट व्हावे लागेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तू जितके वाईट होशील तितके यशस्वी होशील. वाईट म्हणजे कोणाचे वाईट करणे अजिबात नव्हे. वाईट म्हणजे स्वतःसाठी असे हो. आयुष्यात जे काही करायचे ते साध्य करण्यासाठी ते करण्यासाठी शक्ती तुझ्यात असेल. निश्चयाने तुझे मन कठीण दगडासारखे कर. कोणाचेही विचार मनामध्ये न आणता प्रत्यक्ष तुझ्या ध्येयाच्या रस्त्यावर चल. अशा प्रकारे तुला वाईट होण्याची गरज आहे. जर तू यासाठी तयार असशील तर कमेंट कर, होय मी तयार आहे. दररोज ध्यान कर. तुझ्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक चांगल्या वाईट घटनेबद्दल निसर्गाचे आभार मान आणि आनंदी राहा. मी तुला आश्वासन देतो की तू जे काही मागितले आहे त्यापेक्षा मी तुला दुप्पटच देईल. माझ्या आदेशाचे पालन कर. माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे चिंता करू नको. नियतीचे दार आता उघडलेले आहे. सुखाच्या प्रकाशाने दुःखाचा अंधार नाहीसा होणार आहे आणि तुझ्या अनेक वर्षाच्या मोठ्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. तू नेहमीच आनंदी आणि समृद्ध जीवन जगण्याचं स्वप्न पाहिले आहेस, पण कधी कधी वेळ आलीच नाही, कधी नशिबाने तुझी साथ दिली नाही म्हणून निराश होणे टाळ. पण आता निराशेचे रूपांतर आशेत होत आहे. प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात मोठा बदल होणार आहे. या बदलाची चिन्हे तुला मिळू लागली आहेत. आजपासून तुझे मन सकारात्मक विचारांनी भरलेले आहे. तू सर्व काही सुरळीत होताना पाहशील. तुझे मन अचानक तुझ्या आयुष्यात लवकरच आनंद येणार आणि तुला अनुभवता देखील येणार. प्रिय भक्ता, तुझ्यासोबत असे अनेक वेळा घडले आहे की तुला वाटते की आता तुझी स्वप्ने सत्यात उतरली आहेत, ते घडणार आहे आणि तुला यश लवकरच प्राप्त होणार आहे, पण ते होत नाही. कधी कधी आलेला आनंदही तुझ्यापासून दूर जातो. यावेळीही तुझे मन प्रत्यक्ष द्विधा मनस्थितीत आहे. प्रिय भक्ता, तुला काळजी वाटू लागली आहे की यावेळीही कुठेतरी तू कमी पडत आहेस. मात्र निराश होऊ नकोस. यावेळी संपूर्ण विश्व देखील तुला यशस्वी होण्यापासून रोखू शकत नाही. जर तुझा यावर विश्वास असेल तर कमेंटमध्ये टाईप कर, होय माझा यावर विश्वास आहे. प्रिय भक्ता, तुझ्या संयमात इतकं सामर्थ्य आहे की तू अशक्य गोष्टीलाही शक्य करून दाखवू शकतो. कोणताही नकारात्मक विचार मनामध्ये येऊ देऊ नकोस, कारण आता तुझ्या आयुष्यातील प्रत्येक कमतरता पूर्ण होणार. विश्वास ठेव, आभाळातून संपत्तीचा पाऊस पडणार आहे. तुझे प्रत्येक मोठे स्वप्न पूर्ण होणार आहे. प्रिय भक्ता, कारण यशाबरोबरच तुला तुझ्या कुटुंबात, मित्रांमध्ये, तुझ्या प्रेमात आणखी मोठे बदल पाहायला मिळतील. तुला प्रत्येकजण बोलताना चांगलेच दिसेल. जेव्हा संघर्षाचा काळ होता, काटेरी वाटेवरून चाललेला तू लागलेला होतास, तेव्हा कोणीही तुझी साथ दिलेली नाही. मात्र जेव्हा तू यशाचा रस्ता गाठलास तेव्हा प्रत्येकजण तुला अभिनंदन करण्यासाठी आले. यासाठी मी देखील काही म्हणू शकत नाही, कारण हे जग अशा प्रकारेच आहे. प्रिय भक्ता, जगाचे प्रत्येक शब्द मनावर घेणे टाळ आणि तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक अडचण यांचा सामना कर. आणि जर तू अडचणींचा सामना भरपूर वेळा केला असशील तर आता संयम ठेव, कारण लवकरच तुझ्या जीवनातील सर्व अंधार निघून जाईल आणि नवा प्रकाश तुझ्या जीवनात प्रवेश करेल. प्रिय भक्ता, जर तू या गोष्टींबद्दल मान्य असशील तर लाईक कर संदेशाला आणि कमेंट कर, होय, मी बाळूमामा यांच्या सर्व गोष्टींबद्दल मान्य आहे. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, तू प्रत्यक्ष आयुष्यात कितीही विचार केला तरीही आयुष्यात तुझी मोठी मनोकामना तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तू स्वतःवरती अटूट विश्वास ठेवशील आणि आयुष्यात पुढे जाशील. त्यामुळे स्वतःवरती अटूट विश्वास ठेव आणि आयुष्यात प्रत्यक्ष पुढे जाण्यासाठी तयार राहा. माणसाच्या आयुष्यात येणारी परिस्थिती आधीच तयार झालेली असते, पण त्या परिस्थितीत तो कसा वागेल हे त्याच्या कृतीवरून ठरवले जाते आणि तुला तुझ्या कृती नेहमी बरोबर नेहमीच ठेवाव्या लागतील. मी जेव्हा कृती बरोबर ठेवण्याबद्दल बोलत आहे तेव्हा याचा अर्थ असा होतो की तू कधीही प्रत्यक्ष करू नको. प्रिय भक्ता, ज्या गोष्टीचा तुला नंतर पश्चाताप होईल. तू जे काही केले त्याची संपूर्ण जबाबदारी घे. तू जबाबदारी घे आणि अहंकाराची भावना सोडून दे. जेव्हा मी तुझ्या आजूबाजूला सर्वत्र हजर होतो, मग प्रत्यक्ष काळजी करणं थांबव. आणि माझा हा देवी संदेश एक पूर्ण ऐकला असशील तर नक्कीच तुला समजले असेल की तुझ्या आयुष्यात कोणत्या कारणामुळे तू यशाचे शिखर गाठत नाहीस. प्रिय भक्ता, पूर्ण संदेश ऐकला असशील तर कमेंट कर, होय, मी बाळूमामांसाठी माझा पूर्णत्व महत्त्वाचा वेळ दिलेला आहे. भेटूया नवीन एका देवी संदेशामध्ये.